सोलापुरात आता कटिंग आणि दाढीचे दर वाढवण्यात आले आहेत. दरात तब्बल 20% वाढ करण्यात आली आहे.
सोलापूर शहरातील सर्व नाभिक दुकानदारांची बैठक झाली. या बैठकीमध्ये दाढी कटिंगच्या दरामध्ये 20% दरवाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, अशी माहिती नाभिक दुकानदार बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष प्रभाकर भालेराव यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. महाराष्ट्रातील इतर शहर जिल्ह्यामध्ये झालेली दरवाढ पाहता सोलापुरातही 20% दरवाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार दिनांक 1 फेब्रुवारी 2025 पासून ही दरवाढ लागू करण्यात आली आहे. सोलापूर शहरातील मिळकत कर, लाईट बिल, जागा भाडे, सौंदर्य प्रसाधने यासह विविध साहित्यांच्या दरांमध्ये वाढ झाली आहे. यामुळे ही दरवाढ करणे अपरिहार्य ठरले आहे. त्यानुसार सध्या 100 रुपये असलेल्या कटिंगच्या दरात 20 रुपयांनी वाढ करण्यात आली आहे, तर दाढी दर 50 रुपयांवरून 60 रुपये करण्यात आला आहे, असे प्रभाकर भालेराव यांनी यावेळी सांगितले.
नाभिक सलून दुकानामध्ये गेली 2 वर्षे झालं जो रेट आहे त्या रेटपेक्षा दरापेक्षा आम्ही 20% दरवाढ केली आहे. बऱ्याच शहरामध्ये ही दरवाढ केली आहे. 1 जानेवारीपासून ही दरवाढ झालेली आहे, परंतु आम्ही 1 फेब्रुवारीपासून सोलापुरामध्ये दरवाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. 1 फेब्रुवारी दिवशी आमच्या संस्थेची मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये सर्वांमध्ये हा निर्णय घेण्यात आला.
या पत्रकार परिषदेस बापूराव काळे, संतोष राऊत, भारत शिंदे, प्रकाश शिंदे, आनंद वाघमारे आदी उपस्थित होते.